देवता जगद्गुरु भगवान श्रीकृष्ण, जळगावचं ग्रामदैवत प्रभू श्री रामचंद्र आणि हिंदू राष्ट्र स्थापनेचे प्रेरणास्रोत परात्पर गुरु सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या चरणी वंदन करतो. जळगावच्या सर्व पत्रकार बांधवांचं हिंदू जनजागृती समितीच्या वतीने मी प्रशांत जुवेकर आजच्या या पत्रकार परिषदेला स्वागत करतो. आजच्या पत्रकार परिषदेला सनातन संस्थेचे सद्गुरू नंदकुमार जाधव यांची पण वंदनीय उपस्थिती आहे. तसेच अधिवक्ता परिषदेचे राज्याचे उपाध्यक्ष प्रतिथयश अधिवक्ता प्रवीणचंद्र जंगले यांची पण उपस्थिती लाभलेली आहे. आजची पत्रकार परिषद ही प्राधान्याने येत्या रविवारी जळगावमध्ये प्रतिवर्षीप्रमाणे हिंदू राष्ट्र जागृती सभेचं आयोजन जे झालंय त्या संदर्भात आहे. या सभेच्या अनुषंगाने जळगाव शहर आणि आजूबाजूचे तालुक्यांमधले, म्हणजे थोडक्यात जिल्ह्यातले हिंदुत्ववादी युवक किंवा एक पुढची पिढी सगळी या सभेला एकत्र येते आणि देव, देश आणि धर्म या संदर्भातलं एक जागृती मोठ्या प्रमाणावर या सभेच्या माध्यमातून होते. सभेचं नाव जे आहे हिंदू राष्ट्र जागृती सभा. आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की 22 जानेवारीला पुनश्च अयोध्येला प्रभू रामचंद्रांचं तिथे मंदिराचं अनावरण होणार आहे आणि हा सगळ्यांसाठी आनंदाचा सण आहे, सोहळा आहे. त्याची तयारी पण पूर्ण देशभरात, विदेशात पण चालू आहे. तर हिंदू राष्ट्र अर्थात रामराज्याच्या दिशेने वाटचाल, म्हणजे राम मंदिर तर अयोध्यात स्थापन होत आहे, पण रामराज्याची व्यवस्था जी आदर्श व्यवस्था, तर या दिशेने वाटचाल करण्यासाठीची जागृती या सभेतून प्रामुख्याने होणार आहे. या सभेसाठी यावर्षी जे प्रमुख वक्ते म्हणून आहेत ते चाणक्य मंडल परिवाराचे संस्थापक, माजी सनदी अधिकारी, जसे जे मुख्यमंत्र्यांचे उपसचिव राहून चुकले अविनाशजी धर्माधिकारी, यासोबत हिंदू विधिज्ञ परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष अधिवक्ता वीरेंद्र इचलकरंजीकर, हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र छत्तीसगड राज्य संघटक सुनील घनवट आणि सनातन संस्थेचे सद्गुरू नंदकुमार जाधवजी हे मुख्य वक्ते म्हणून सभेला संबोधित करतील. आणि सभेचा जो मुख्य उद्देश आहे त्याच्यामध्ये हाच भाग आहे की हा देश संविधानानुसार चालतो आणि संविधानाचे मुख्य तीन गोष्टींना प्राधान्य दिलं आहे, न्याय, बंधुता आणि समता. म्हणजे या देशांमधल्या प्रत्येक घटकाला समान न्याय मिळाला पाहिजे, समता असली पाहिजे आणि एकमेकांमध्ये बंधुभाव उत्पन्न झाला पाहिजे. पण दुर्दैवाने प्रचलित व्यवस्थेमध्ये असं आपल्याला दिसतं का, तर हा प्रश्नचिन्हाचा भाग आहे. असे अनेक कायदे आहेत. जसं आपण म्हणतो की हिंदूंच्या मंदिरांचं सरकारीकरण होत आहे. महाराष्ट्रात आपण पाहिलं की मुंबईचं सिद्धिविनायक मंदिर असेल, शिर्डीचं देवस्थान असेल किंवा तुळजापूरचं तुळजाभवानी मंदिर असेल, हे सरकारच्या ताब्यात आहे. पण एकही अन्यधर्मियांची चर्च असेल किंवा मशिदी असतील, दर्गे असतील, हे सरकार ताब्यात घेत नाही.
म्हणजे एका बाजूला सरकार केवळ हिंदू मंदिरांचं सरकारीकरण करत आहे, पण अन्य धर्मियांच्या बाबतीत मात्र हा नियम नाही आहे. उलट त्यांच्याकरता स्वतंत्र वकफची व्यवस्था करून ठेवली. आणि या वकफचे कायदे जे आहेत हे अत्यंत ड्रॅकोनियन लॉ आपण म्हणू शकतो की असंविधानिक आहेत. त्या संदर्भात आत्ताच सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. तर अशा पद्धतीने न्याय, बंधुता आणि समता मानणारं संविधान, पण प्रत्यक्षात परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. जगाच्या पाठीवर एकमेव देश असेल आपला भारत की जिथे अल्पसंख्याकांसाठी स्वतंत्र मंत्रालय आहे. म्हणजे आपल्याकडे अल्पसंख्याक मंत्री पण आहे, मंत्रालय पण आहे आणि सगळ्या पद्धतीच्या सुविधा त्यांच्याकरता स्वतंत्र दिल्या जातात. आणि एवढं सगळं असून सुद्धा आपण म्हणू शकतो की हिंदूंना जो काही एक गौरवशाली इतिहासाची परंपरा आहे ती शिकवण्यासाठी सुद्धा शिक्षण व्यवस्थेमध्ये तरतूद केलेली नाही. त्याच्यामुळे हिंदूंना त्यांचा धर्म, संस्कृती शिकवली जात नाही. आपण जळगावचाच विचार करू. जळगाव हे महर्षी व्यासांसाठी प्रसिद्ध आहे की महर्षी व्यासांचं अख्ख्या जगामध्ये दोनच स्थान आहे, एक काशी क्षेत्र आणि जळगावमध्ये महर्षी व्यासनगरी यावल. आम्ही सभेच्या निमित्ताने 150हून अधिक गावात गेलो. गावांमध्ये विद्यार्थी युवकांना विचारलं, एकालाही शिकवलं जात नाही की महर्षी व्यास जळगावशी संबंधित आहे. का अभिमान वाटावा इथल्या पिढीला? व्यासपीठ म्हणतो म्हणजे व्यासांच्या दिशेने, म्हणजे व्यासांसाठी आपलं जळगाव प्रसिद्ध आहे, पण हे शिकवलंच गेलं नाही, सांगितलंच गेलं नाही तर कळणार कसं? डेसिमल पॉइंट, दशांश चिन्हाचा शोध भास्कराचार्य द्वितीयांनी लावला आणि हे भास्कराचार्य द्वितीयांनी हा जो ग्रंथ लिहिला याचं पूर्ण त्यांची तपस्वी भूमी जी आहे ती जळगावमध्ये पाटणादेवीला आहे, सांगितलंच जात नाही. आमच्याकडे नेवाळकरांचा घराण्याचा भुईकोट किल्ला आहे, निंबाळकर घराण्याचा किल्ला होता. म्हणजे आपल्याकडे ह्या ज्या काही पारंपरिक गोष्टी आहेत ह्या पण सांगितल्या जात नाही, शिकवल्या जात नाही. किंबहुना यांची दुरावस्था होती. पुरातत्व खातं जे आहे यांच्या उदासीनतेमुळे आज निंबाळकर किल्ला जो आहे तर त्याच्या आता कलेक्टर साहेबांनी आपण निवेदन दिलं होतं मागच्या वेळेला, तर त्यांनी एक तरतूद केली आहे. पण दुर्दैवाची गोष्ट की पारोळा किल्ल्याच्या संदर्भात मागेच बातमी आली होती, आपल्या पत्रकार बांधवांनी दिली की पारोळा किल्ल्याच्या आतमध्येच प्रसाधनगृह बांधण्याला सुरुवात केली. आता किल्ल्याची जागा प्रसाधनगृह बांधण्याची जागा आहे का? किती विरोधाभास आहे की शौर्याचा, पराक्रमाचा, सांस्कृतिक ठेवा शिकवणं राहिलं बाजूलाच, पण आहे त्या गोष्टी पण आपण म्हणून नासवून ठेवायच्या, अशा पद्धतीची एक कमालीची उदासीनता आहे. ह्याविषयी जागृती होणं अत्यंत आवश्यक आहे. तर ह्यासाठी प्राधान्याने हिंदू राष्ट्र जागृती सभेचं आयोजन आहे. संविधानदृष्ट्या किंवा भारत एक सेक्युलर व्यवस्था असताना धर्मनिरपेक्ष व्यवस्था असं म्हटलं जातं, असं असताना भारतामध्ये हलालची सक्ती आज होती. आपण पाहिलं असेल की इस्लामिक स्टेटमध्ये हलालच्या गोष्टी असणं त्यांनी नियम केलेला आहे, पण भारतामध्ये हलाल का विकायचं? पण आज तुम्ही बघा, मॅकडोनाल्ड असेल, पिझ्झा हट असेल, बर्गर किंग असेल, असे जे काही आहेत मोठे मोठे ब्रँड, कॉर्पोरेट सेक्टरातले मल्टीनॅशनल, यांनी भारतामधल्या त्यांच्या आउटलेट्समध्ये हलालचंच व्यवस्था ठेवलेली आणि आता हलाल फक्त मांसाहारापुरता नाही, हलालचे केक आहेत, हलालचे बेकरी प्रॉडक्ट्स आहेत, हलालचे कॉस्मेटिक्स आहेत. या संदर्भात सभेतून जागृती होणार आहे आणि आपण मागणी करणार आहोत की महाराष्ट्रात जसं युपीमध्ये 18 नोव्हेंबर 2023ला योगी आदित्यनाथ सरकारनी, भाजप सरकारनी तिकडच्या उत्तर प्रदेशमध्ये हलालवर बंदी आणली, तसं महाराष्ट्रात सुद्धा हलाल प्रॉडक्टवर बंदी असावी अशा पद्धतीची जागृती आणि मागणी या हिंदू राष्ट्र जागृती सभेच्या माध्यमातून होणार आहे. या सभेमध्ये असे अनेक विषय होतील. वकफचा कायदा आहे, हे हलालचे विषय आहेत, मंदिरांचं सरकारीकरण असेल, लव जिहाद अजून कायदा प्रलंबित आहे, आपण वाट पाहतोय, मागच्या वर्षी अनेक मोर्चे महाराष्ट्रात झाले, अशा अनेक आघातांच्या विषयी या सभेमध्ये जागृती होईल आणि निश्चितच या माध्यमातून रामराज्याच्या दिशेने वाटचाल कशी करायची याच्याविषयी प्रबोधन मान्यवर वक्ते या सभेमध्ये करतील. या सभेच्या वक्त्यांच्या विषयी मी आपल्याला सांगितलंच. या सभेच्या अनुषंगाने अनेक गावांमध्ये पण प्रसार सुरू आहे. याविषयी आपले अधिवक्ता प्रवीणचंद्र जंगले थोडक्यात त्यांचं मनोगत आपल्यासमोर मांडतील.
नमस्कार. हिंदू जनजागृती समितीतर्फे जी सभा आयोजित केलेली आहे 24 तारखेला रविवारी संध्याकाळी 5:30 वाजता, त्या माध्यमातून हिंदू राष्ट्र अर्थात रामराज्याच्या दिशेनं वाटचाल हा विषय त्यात महत्त्वाचा आहे. आणि रामराज्य करत असताना, रामराज्याकडे वाटचाल करत असताना अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या दुर्दैवाने गेल्या काही अनेक वर्षामध्ये या देशामध्ये रुजवल्या गेलेल्या आहेत, चुकीच्या रुजवल्या गेल्या, चुकीच्या पद्धतीनं शिकवल्या गेल्या, चुकीच्या पद्धतीनं त्या उद्घोषित करण्यात आलेल्या आहेत, चुकीच्या पद्धतीनं मांडण्यातही आलेल्या आहेत. ह्या गोष्टी दूर करणं, कमी करणं, बंद करणं. उदाहरणार्थ आपल्याकडे सेक्युलरिझमचा वेगळाच अर्थ लावला जातो, जो जगभरात वेगळा आहे आणि आपल्या भारतात मात्र तो वेगळा लावला जातो. सेक्युलरिझमचा अर्थ म्हणजे लांगुल चालन असं नव्हे, लांगुल चालन करणं हा विषय नाही. मग हे आलं कुठून, हे कुठून आलं, याची उत्पत्ती काय, कुठून आली, याची जन्म कुठून झाला, तर याचा जन्म केवळ राजकारणाच्या पोटी आणि लांगुल चालन करण्याचं पूर्वीपासूनचं जे धोरण राहिलं राज्यकर्त्यांचं, त्याच्या पोटी त्याच्यातून ते उद्भवलेलं आहे आणि हे चुकीचं आहे. आपण हे पाहतो, त्यातूनच मग हे लव जिहाद येतो, लँड जिहाद येतो, त्याच्यामध्ये आणखीन ह्या अशा प्रकारचे हलालचं हे सर्टिफिकेशन येतं, हे सगळं त्याच्यातून येतं. हे त्या सगळ्या मानसिकतेतून येत आहे. आणि ही मानसिकता या बहुसंख्य असलेल्या हिंदू देशामध्ये रुजवली गेली, चुकीच्या पद्धतीनं मांडली गेली, चुकीच्या पद्धतीनं आणली गेली आणि लादण्यात आली. खरं म्हणजे ते आपलं कल्चर नाहीच आहे, ते आपलं संस्कृती, आपली विचारधारा ती नाहीच आहे. असं असताना हे चुकीचं मांडलं गेलं आणि आता वेळ आलेली आहे की हे सगळं आपल्याला करेक्शन करायला पाहिजे, रेक्टिफाय करायला पाहिजे. हे सगळं दुरुस्त करणं क्रमप्राप्त आहे. जागृत हिंदू म्हणून, डोळस हिंदू म्हणून, विचार करणारा हिंदू म्हणून आपण आवश्यक. आपण ज्ञानेश्वरांचे भक्त आहोत, संत ज्ञानेश्वरांचे भक्त आहोत. पसायदान आपल्याला कधीच अशा तऱ्हेच्या गोष्टी शिकवत नाही. पसायदान हे पूर्णपणे मी तर ते म्हणतो की तो सेक्युलर भाग आहे, विश्वासाठीची प्रार्थना आहे, सगळ्या संतांची आपली शिकवण आहे. आपल्या वेदांमध्ये सुद्धा कधीच अशा तऱ्हेचा दुजाभाव कुठेही रुजवला गेला नाही, सांगितला गेला नाही, कधीच नाही. पण हे आलं कुठून? चुकीच्या पद्धतीची. एकतर ब्रिटिशांनी राज्य केलं, ब्रिटिशांनी राज्य केल्यामुळे त्यांना राज्य करताना सोयीचं होतं म्हणून अशा तऱ्हेचे कायदे आणण्यात आले, ते कायदे राबवण्यात आले, त्या कायद्यातून ती मानसिकता निर्माण झाली. नंतर ती मानसिकता राज्यकर्त्यांना पोषक होती म्हणून ती राज्यकर्त्यांनी तीच उचलली आणि ते पुढे चालू ठेवलं. आता कालच संसदेमध्ये 3 कायदे नवीन आणलेले आहेत. नवीन म्हणजे जुनेच कायदे आहे, पण त्यातला तो जो जुना भाग आहे तो वगळला आहे. इंडियन पिनल कोडमध्ये, भारतीय दंडसंहितेमध्ये आणि पुराव्याच्या कायद्यामध्ये हे अशा तऱ्हेचे बदल करण्यात आलेले आहे. आता हे बदल हे आवश्यक आहे. कायद्याच्या मध्ये येणारे हे अनुषंगिक बदल हे आवश्यक आहे आणि तीच आपल्या दृष्टीनं, आपल्या सर्वांच्या दृष्टीनं रामराज्याकडे एक वाटचाल आपण सुरू करतो आहोत किंवा झालेली आहे आता ज्या पद्धतीनं. आणि आता हे कोणीच थांबू शकणार नाही. आता हे रामराज्याकडे चालू असलेली आपली वाटचाल हे कोणी थांबू शकणार नाही आणि अशी अविरत चालू राहणार आहे. आणि आम्ही हा वसा घेतलेला आहे आणि आपण सगळे मिळून हा वसा घेऊया आणि रामराज्याच्या दिशेनं, हिंदू राष्ट्र बनवण्याच्या दिशेनं आपला देश समृद्ध, सशक्त आणि ताकदवर जगतामध्ये करण्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध होऊया. हा संदेश देण्यासाठी 24 तारखेची संध्याकाळची सभा आयोजित केलेली आहे. आपण सगळ्यांनी यावं. आपण सगळ्यांना आपल्यामार्फत सगळ्यांना मी निमंत्रण, आम्ही सगळ्यांना निमंत्रण आवाहन करतो की बहुसंख्येने जास्तीत जास्त संख्येने यावं आणि हा विचार घरोघरी न्यावा, प्रत्येक माणसाकडे रुजवावा, प्रत्येक कुटुंबात हा विचार जावा, अशी आमची तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.
सद्गुरू नंदकुमार जाधव, सनातन संस्थेचे.
सर्वांना नमस्कार.
24 डिसेंबर रोजी जळगावमध्ये हिंदू राष्ट्र जागृती सभेचं आयोजन केलेलं आहे. आता या माध्यमातून एक महत्त्वाचा उद्देश आहे की हिंदूंच्यामध्ये जागृती होणं, आपला धर्म काय, आपल्या राष्ट्राप्रती आपलं कर्तव्य काय, साधनेचं महत्त्व काय, याविषयीची जागृती व्हावी हा एक उद्देश या हिंदू राष्ट्र जागृती सभेचा पण आहे. आपल्याला माहिती आहे सर्वांनाच की काही दिवसापूर्वी उदयनिधी स्टॅलिन, प्रियंक खरगे, ए राजा किंवा जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या धर्माबद्दल अयोग्य विधानं केली. म्हणजे आपला धर्म सनातन हिंदू धर्म म्हणजे HIV आहे, कुष्ठरोग आहे, कीड लागलेली आहे, अशा प्रकारची अयोग्य विधानं या धर्मद्वेष्ट्या माणसांनी केलेली आहेत. मग त्यांचा जेवढ्या प्रमाणामध्ये प्रतिवाद करायला पाहिजे होता, विरोध करायला पाहिजे होता, तेवढा विरोध काही झालेला नाही. आणि याचं कारण एकच आहे की अजून पण हिंदूंच्यामध्ये धर्माप्रतीची जागृती झाली पाहिजे, धर्माबद्दलचा जो अभिमान निर्माण झाला पाहिजे तेवढा अजून नाही, यामुळंच त्यांना तेवढा विरोध झालेला नाही. त्याचबरोबर काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी डॉक्टर दाभोळकर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे, ते नेहमी आपल्या धर्माबद्दल ज्या ज्या काही कृती आपण करायचो, सण असेल, उत्सव असतील, धर्माचरणाच्या कृती असतील, त्याला ते अंधश्रद्धा म्हणायचे. म्हणजे महाशिवरात्र आली की शिवपिंडीवरती दूध वाहू नका, ते गरीबाला द्या. होळी आली की होळीमध्ये पोळी टाकू नका, ती गरिबांना द्या. अशा प्रकारची विधानं करायचे आणि हिंदूंच्यामध्ये संभ्रम त्यामुळे निर्माण व्हायचा. कारण हिंदूंना धर्म शिक्षण नाही, म्हणून ते धर्म शिक्षण पण हिंदूंना मिळायला पाहिजे. म्हणून पण या सभेच्या माध्यमातून तो विषय पण आपण समाजापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि आता सर म्हणाले त्याप्रमाणे तो एक भाग की सर्वधर्म समभाव, तो पण प्राधान्याने हिंदूंच्या मध्येच रुजवला जाण्याचा प्रयत्न केला जातोय. खरं तर एकच धर्म आहे, सनातन वैदिक हिंदू धर्म. मग हा शब्द आला कुठून? ह्या शब्दाला काय आधारच नाही, तरी पण तो हिंदूंच्या मनामध्ये रुजवला जातोय. आणि त्यामुळे हिंदूंची अवस्था अशी आहे की त्यांना कळत नाही की आपण कोणतं आचरण करायला पाहिजे. त्याचा परिणाम म्हणून पाश्चिमात्यांचं अंधानुकरण केलं जातंय, लव जिहाद अशा प्रकारची प्रकरणं पण घडतायत. त्यासाठी पण हिंदूंच्यामध्ये जागृती करणं आवश्यक आहे. म्हणून पण या सभेच्या माध्यमातून ते विषय घेतले जाणार आहेत. शिवाय सनातन संस्थेच्या वतीनं त्या ठिकाणी ग्रंथांचं प्रदर्शन पण लावलं जाणार आहे की त्या प्रदर्शनामध्ये हिंदूंना धर्म कळावा म्हणून धर्मविषयीचे ग्रंथ आहेत, त्यांना साधना कळावी म्हणून साधनेविषयीचे ग्रंथ आहेत. आता येणारा काळ पण आपत्काळ आहे, म्हणजे संकटांचा काळ आहे. आपण पाहतोय की इस्रायल हमास यांच्यामध्ये युद्ध सुरू आहे, रशिया युक्रेन यांच्यामध्ये युद्ध सुरू आहे आणि बऱ्याच विचारवंतांचं मत, भविष्यवेत्यांचं मत असं आहे की कदाचित ह्या युद्धामधूनच तिसरं महायुद्ध पण सुरू होऊ शकतं आणि ते अतिशय महाभयंकर असणार आहे. मग त्या आपत्काळामध्ये सुद्धा आपण तरुण जायला पाहिजे, यासाठी भगवंताची कृपा आवश्यक आहे. त्यासाठी आपण साधना म्हणून काय केलं पाहिजे हे कळावं, यासाठी पण या प्रदर्शनामध्ये ग्रंथ असणार आहे. शिवाय आपण काही फ्लेक्स प्रदर्शन पण त्याच्यामध्ये लावलेलं आहे की त्यातून पण आपण धर्माचरण म्हणून कोणत्या कृती केल्या पाहिजेत, साधना म्हणून काय केलं पाहिजे, क्रांतिकारकांचे फ्लेक्स आहेत त्याच्यातून पण आपण देशासाठी काय करू शकतो ह्याचा बोध त्यांना कळणार आहे. म्हणून असं एक प्रदर्शन पण आपण सनातन संस्थेच्या वतीनं ह्या सभेमध्ये लावणार आहोत. तर अशी ही धर्मजागृती सभा अतिशय जागृत करणारी अशी आहे. त्या सभेचा प्रसार सुरू आहे. आपण पण त्या सभेला प्रसिद्धी द्यावी की ज्यामुळे अनेकानेक लोक हिंदू या सभेमध्ये उपस्थित राहावेत आणि त्यांच्यामध्ये जागृती व्हावी म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या माध्यमातून त्या हिंदू राष्ट्र जागृती सभेची प्रसिद्धी मोठ्या प्रमाणामध्ये करावी.
या सभेच्या प्रसारासंदर्भात एक दोन गोष्टी फक्त सांगतो की आत्तापर्यंत जळगाव शहर आणि आजूबाजूचे एक 3-4 तालुके इतक्यापर्यंत, पण यावर्षी थोडं अजून स्वतःहूनच प्रतिसाद आहे, म्हणजे आम्हाला पण अपेक्षित नव्हतं, आम्ही एवढं क्षेत्र ठरवलं नव्हतं, पण जवळपास जळगाव जिल्ह्यातल्या 11 तालुक्यांमध्ये प्रत्यक्ष आम्ही पोहोचू शकलो. याचा लाभ सभापर्यंत नाही तर सभेनंतर अजून आम्हाला चांगला मिळणार आहे, कारण सभेनंतर हिंदू राष्ट्राची जी मुवमेंट आहे ती या सगळ्या तालुक्यांपर्यंत पोहोचेल. या 11 तालुक्यांची जवळपास 150हून अधिक गावांपर्यंत थेट बैठका पण झाल्या. जामनेर असेल, रावेर यावल आहे किंवा भडगाव आणि पाचोरा आहे, इथे पारोळा धरणगाव एरंडोल आहे, जळगाव भुसावळ आहे, अमळनेर आणि चोपडा या सगळ्या तालुक्यांपर्यंत आपण प्रत्यक्ष यावेळेला पोहोचलो. आणि उद्या आपली 22 तारखेला या अनुषंगाने वाहनफेरीचं आयोजन केलं आहे आपण, की दरवर्षी जी आपली बिग बाजारच्या इकडून म्हणजे रेल्वे स्टेशनच्या समोर जो नेहरूंचा पुतळा आहे तिथून आपण धर्मध्वजाचं पूजन करून वाहनफेरी सुरू करतो आणि जवळपास शहरामध्ये एक 6 किलोमीटर फिरून शिवतीर्थावर त्याचा आपण समारोप करतो. तशी वाहनफेरी उद्या सकाळी 10 वाजता सुरू होईल.
आणि त्या वाहन फेरीला पण अधिकाधिक हिंदूंनी सहभागी व्हावं आणि सभेला तर माता भगिनी सगळ्यांनी येऊन या रामराज्याच्या दिशेने वाटचाल होणाऱ्या कार्यामध्ये आपलं खारीचा नव्हे तर सिंहाचा वाटा द्यावा असं आवाहन आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्ही करतो.
प्रेस लेके लाने का तू
आणि या अनुषंगाने पुढच्या 2-3 दिवस जे इव्हेंट आहेत आपले वेगळे वेगळे, त्याला आपण अवश्य प्रसिद्धी द्यावी आणि आपल्या हिंदू बांधवांपर्यंत याचा विचार पोहोचवावा अशी विनंती करतो.
प्रेस लेके लाने का मतलब प्रेस ले एसपी ऑफिस गाली क्या
जय श्रीराम.
गाली गाली क्या मतलब प्रेस.